नमस्कार शेतकरी बंधूंनो, दुग्ध व्यवसायामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे चारा व्यवस्थापन, ज्याला फॉडर मॅनेजमेंट असं म्हणतात. आणि याच अनुषंगानं आज आपल्या कार्यक्रमामध्ये कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ 2 इथून विषय विशेषज्ञ दुग्ध आणि पशुसंवर्धन विभागाचे सन्माननीय देवानंद राऊत सर आलेले आहेत आणि आज आपण त्यांच्याकडून बहुवार्षिक नेपियर गवताविषयी माहिती घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार.
बहुवार्षिक नेपियर गवत हे नेमकं काय आहे? बऱ्याचदा आपण बघतो की शेतकरी बांधव जे आहेत दुग्ध व्यवसाय म्हणून छोट्या प्रमाणामध्ये करत असताना चारा लागवडीसाठी तितकेसे सकारात्मक असतात असं नाही. मोकळी जमीन असेल, पडीक जमीन असेल, त्यामध्ये जनावर चारणं आणि थोडाफार कुठेतरी मका असेल किंवा ज्वारी असेल, अशाप्रमाणे त्यांचा दुग्ध व्यवसाय चालू असतो. परंतु संकरित नेपियर गवत कशा प्रकारे जास्त उपयोगी आहे शेतकरी बांधवांना?
संकरित नेपियर हे बहुवार्षिक गवत बाजरी आणि नेपियर यांच्या संकरातून निर्माण झालेले आहे. केलेले भरपूर उत्पन्न देणारे चारा पीक आहे. या चारा पिकात बाजरीत असणाऱ्या प्रथिनांचा आणि नेपियरमध्ये असणाऱ्या अधिक उत्पादन क्षमतेचा गुणधर्म असल्यामुळे हे पीक अलीकडे मोठ्या प्रमाणात लागवडीखाली आणले जात आहे. संकरित नेपियर हे जलद 2 ते 3 मीटर उंच वाढणारे, कमीत कमी 20 ते 25 फुटवे त्या एका आपल्याला थोंबेपासून त्या ठिकाणी भेटू शकतात आणि झपाट्याने फोफावणारे हे चाऱ्याचे पीक आहे. या पिकात जर बघितलं तर जवळपास सरासरी 11% प्रथिनांचे प्रमाण असल्यामुळे चांगल्या प्रतीचे चारा पीक म्हणून ओळखले जाते. आणि या पिकाची एकदा शेतात लागवड केल्यानंतर 3 ते 4 वर्ष जनावरांना वर्षभर चांगल्या प्रतीचा हिरवा चारा त्या ठिकाणी जनावरांना उपलब्ध होतो. या चाऱ्यापासून उत्तम प्रतीचा मुरघाससुद्धा आपण त्या ठिकाणी बनवू शकतो. कारण की जर तुम्ही बघितलं तर जवळपास 70% खर्च हा शेतकऱ्यांचा जर दुग्ध व्यवसाय चालू केला असेल किंवा कुठला शेळीपालन असेल तर चाऱ्यावर हा बऱ्याच प्रमाणात दुग्ध व्यवसायामध्ये तरी 70% खर्च हा चाऱ्यावर होत असतो. त्यामुळे चारा बहुवार्षिक चारा पीक लागवड हे शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पशुपालक बांधवांनी करायला हरकत नाही आहे.
नक्कीच सर, तुम्ही सांगितलं की दुग्ध व्यवसायासाठी आणि शेळीपालनासाठी देखील नेपियर गवत महत्त्वाचं आहे. पण याच्यामध्ये पण काही जाती आहेत का सर?
हो, चारा पिकाच्या बहुवार्षिक काही जाती महाराष्ट्रातल्या विद्यापीठांनी किंवा बाहेरील महाराष्ट्राबाहेरील काही विद्यापीठांनी जाती विकसित केलेल्या, बऱ्याच जाती विकसित केल्या आहे. त्यापैकी मी 2-3 जाती तर या ठिकाणी मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो जे यवतमाळ जिल्ह्यात आपल्या लागवडीसाठी योग्य आहे. त्यामध्ये एक जात जर सांगायची झाली फुले गुणवंत, जी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी विकसित केलेली आहे. महाराष्ट्रात सध्या परिस्थितीत लागवडीयोग्य जात किंवा यवतमाळ जिल्ह्यात ही लागवडीयोग्य जात आहे. या चाऱ्यात ऑक्झॅलिक आम्ल अल्प प्रमाणात 2.5% व लिग्निन 6.63% आणि प्रथिने अधिक प्रमाणात आहे. ऑक्झॅलिक आम्लाचे प्रमाण जर कमी असले आणि लिग्निन प्रमाण जास्त असले ते जनावरांना इझिली डायजेस्टेबल होत असते. त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे पचनशक्ती या चाऱ्याची आहे. कापणीनंतर जोमाने वाढणारी जात, भरपूर फुटवे, मऊ व लांब रुंद पाते. याचा चारा जो आहे फुले गुणवंत हा पालेदार, हिरवागार आणि रसदार रुचकर आहे. वाढलेल्या चाऱ्याची पचनशक्ती, त्याला डायजेस्टिबिलिटी म्हणतो आपण, ती 56.8% एवढी आहे. नंतर एक महत्त्वाची जात आपण सांगू शकतो की DHN 10 जी भारतीय चारा संशोधन केंद्राअंतर्गत कार्यरत असणाऱ्या प्रादेशिक संशोधन केंद्र धारवाड यांनी विकसित केलेली जात आहे. या चाऱ्यातसुद्धा ऑक्झॅलिक आम्लाचे प्रमाण 1.9% असते, प्रथिनांचे प्रमाण जवळपास 11% आहे. कापणीनंतर ही सुद्धा जोमाने आणि वाढते आणि फुटव्यांची संख्या अतिशय चांगली आहे. गोडवा जास्त प्रमाणात आहे. चारा पालेदार, रसदार, रुचकर आहे. या चाऱ्यात जर बघा सांगायचं झाल्यास तर या चाऱ्यामध्ये जे बाकीच्या चाऱ्यामध्ये पात्यावर त्यांच्या पाल्यावर काटे असतात, पण या चाऱ्यामध्ये काटे नाही आहे, त्यामुळे जनावरं हा चारा आवडीने खातात. त्यानंतर एक महत्त्वाची जी जात आहे ते CO4, Coimbatore 4 म्हणतात त्याला. तर ही तमिळनाडू कृषी विद्यापीठाने विकसित केलेली जात आहे. याचे सुद्धा पाते हिरवेगार, रसरशीत व स्वादिष्ट असतात आणि प्रथिनांचे प्रमाण जवळपास 11% आहे आणि उत्पादनसुद्धा याच्यापासून चांगले भेटते.
म्हणजे आम्हाला नेपियर म्हटलं की एक प्रकारचंच गवत आहे, ते जनावरांना आपण टाकतो असं माहिती होतं, परंतु आपण त्याच्यामध्ये देखील प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये फुले नेपियर, DHN आणि CO4 याचे देखील वर्गीकरण आपण सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे त्यामध्ये असलेलं प्रथिनांचं प्रमाण आणि पचन होण्यासाठी असणारे जे आम्ल आहेत ते योग्य प्रमाणात आहेत. आपली यवतमाळची जमीन यासाठी कितपत योग्य आहे सर लागवडीसाठी?
यवतमाळची जमीन आपली जी बघितली, यवतमाळ जिल्ह्यातील जमीन असेल, हलकी व मध्यम स्वरूपाची जमीन आहे आणि संकरित नेपियर चारा पिकाची लागवड उत्तम पाण्याचा निचरा होणारे, म्हणजे पाणथळ जमीन त्यासाठी नाही आहे. दलदल असलेली किंवा पाणथळ जमीन योग्य नाही. निचरा न होणाऱ्या जमिनीत लागवड केल्यास त्या पिकाची वाढसुद्धा त्या ठिकाणी खुंटते. आणि हलकी व मध्यम जमीन उपयुक्त ठरते. भारी जमिनीत जास्त लागवड करू नये, हलकी व मध्यम जमिनीचा वापर या ठिकाणी करावा. ज्या जमिनीत सेंद्रिय पदार्थाचे प्रमाण अधिक असते अशा जमिनीत हे पीक चांगले उत्पादन देते. आणि जमिनीचा सामू, त्याला आपण pH म्हणतो, तो जवळपास 5.5 ते 6च्या दरम्यान असावा आणि अशा जमीन बहुवार्षिक चारा पीक लागवडीसाठी आपल्याला योग्य समजले जाईल.
अच्छा, म्हणजे जास्त काळीची किंवा भारी जमीन याला नको आहे. आणि हवामान कशा प्रकारे हवं आहे?
उष्णकटिबंधातील प्रदेशात या पिकाची वाढ चांगली होते. उष्ण व कोरडे हवामान, आपल्या यवतमाळ जिल्ह्यातील जे हवामान आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे सूट होऊ शकते या जातीकरता लागवड करण्यासाठी. जास्त पर्जन्यमानाच्या प्रदेशात या पिकाची वाढ चांगली होत नाही, म्हणजे आपण जास्त पर्जन्यमान आपल्याकडे पडतसुद्धा नाही, त्यामुळे आपल्याकडे ही जात आपण लागवड या सर्व जाती लागवड करू शकतो. योग्य वाढीकरता 31 अंश सेल्सिअस त्या ठिकाणी तापमान आवश्यक असते. या जातीच्या बहुवार्षिक चारा पिकाची योग्य वाढ होण्याकरता आपल्याला 31 अंश सेल्सिअस तापमान आवश्यक आहे. एकंदरीत हे सर्व मुद्दे हवामानात आपण बघितले तर आपल्या इकडले हवामान त्यासाठी व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे हवामान आणि जमीन देखील. परंतु ज्या ठिकाणी ओढ्याच्या काठची किंवा नदीच्या काठची जागा असेल, जिथे जास्त पाणी साचतं, अशा अशा जमिनीमध्ये कृपया शेतकरी बंधूंनी हे नेपियर गवत न लावलेलं बरं.
आणि जमिनीचा जो 5.5 ते 6 दरम्यान आहे. आणि जर कोणाला आपल्या जमिनीचा माती परीक्षण करायचं असेल तर कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे, तालुका दारव्हा या ठिकाणी आपण माती परीक्षणसुद्धा नमुने आणून दिल्यास ते आपण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी करून देतो.
नक्की शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी माती परीक्षण सर्वच पिकांसाठी आणि फळबागेसाठी देखील माती परीक्षण सुविधा उपलब्ध आहे.
बऱ्याचदा क्रॅश क्रॉप जे आहेत सर, मुख्य पिकं यासाठी आपण पूर्व मशागतीवर खूप भर देतो, पण चारा लागवडसाठी पण पूर्व मशागत महत्त्वाची आहे का?
हो, पूर्व मशागत खूप महत्त्वाची आहे. प्रथम उभी आडवी खोल नांगरट करून त्या ठिकाणी घ्यायची आहे आणि कुळवाच्या दोन म्हणजे वखराच्या दोन पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करायची आहे. शेवटच्या जे आपण वखराची पाळी देतो त्यावेळी हेक्टरी 8 ते 10 टन कुजलेले शेणखत जमिनीत मिसळायचे आहे. त्यानंतर लागवडीसाठी सरी वरंबे त्या ठिकाणी तयार करून घ्यायचे. अशी पूर्व मशागत त्या ठिकाणी करायची आहे.
लागवड कशा प्रकारे आपण याची करू शकतो?
पाण्याची उपलब्धता असल्यास 15 अंश सेल्सिअसपेक्षा कमी थंडीचा काळ वगळता कधीही याची लागवड आपण त्या ठिकाणी करू शकतो. 15 अंश सेल्सिअसपेक्षा तापमान जर कमी गेलं तर ठिकाणी त्याच्या जर्मिनेशनमध्ये सुद्धा थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे पावसाळ्यात जून ते ऑगस्ट आणि उन्हाळ्यात फेब्रुवारी ते मार्च या काळात लागवड केल्यास या पिकाच्या वाढीसाठी व स्थिरतेसाठी योग्य असा समजला जातो.
अच्छा. आणि लागवड कशा प्रकारे करू शकतो याचं बी, कांडे?
याचे थोंबेसुद्धा भेटतात आणि आपण जे कांड्यासुद्धा आपण याच्या ऊसासारख्या तयार करू शकतो. थोंबे उपलब्ध नसल्यास साधारणपणे 3 महिने वाढलेल्या पिकाच्या खोळ्याच्या जमिनीतील 2/3 भागातील डोळे असणाऱ्या कांड्या आपण काढून लावल्या त्या चांगल्या फुटतात. 2 थोंबे जर आपण बघितलं, ज्याचा जर अंतर बघितलं आपण लावण्याचं, तर दोन ओळीमधलं अंतर हे जवळपास 3 फूट असलं पाहिजे आणि दोन झाडामधलं जमिनीनुसार जमीन हलकी व मध्यम असेल, थोडी भारी असेल, हलकी व मध्यम स्वरूपात दोन झाडामधील अंतर हे 1.5 फूट ठेवायचं आहे आणि जमीन थोडी भारी असेल तर 2 फुटापर्यंत आपण त्या ठिकाणी अंतर ठेवू शकतो.
अच्छा. जसं की आपण सांगितलं जवळपास 25 पर्यंत फुटवे फुटू शकतात, त्यामुळे आपण साधारणतः 3 बाय 2, 3 बाय 1.5 पर्यंतचं हे अंतर जमिनीनुसार आपण ठेवू शकतो.
ठेवू शकतो.
तर राऊत सर, खत व्यवस्थापन देखील महत्त्वाचं आहे का याच्यामध्ये?
खत व्यवस्थापन महत्त्वाचं आहे, कारण की खत व्यवस्थापन केले नाही तर त्या ठिकाणी वाढ चांगली होत नाही. लागवडीच्या वेळी पिकाला प्रति हेक्टरी 500 किलो नत्र, साधारण 100 किलो युरिया, 50 किलो स्फुरद, साधारण 300 किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि 50 किलो पाला, साधारण 80 किलो म्युरेट ऑफ पोटॅश खताची मात्रा त्या ठिकाणी द्यायची आहे. आणि प्रत्येक कापणीनंतर 25 किलो नत्र, 50 किलो युरिया या खताची मात्रा त्या ठिकाणी द्यायची आहे. उत्पादन सातत्य राहावे याकरता दरवर्षी पिकाला पावसाळ्याच्या सुरुवातीला वरीलप्रमाणे खताची मात्रा त्या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे पूर्ण खताची मात्रा त्या ठिकाणी द्यावयाची आहे.
नक्की शेतकरी बंधू रासायनिक खतांचं पटकन लक्षात ठेवतात, परंतु राऊत साहेबांनी मशागतीनंतर, सुरुवातीच्या मशागतीनंतर देखील शेणखत जे आहे ते मातीमध्ये मिसळण्यास सांगितलेलं आहे, ती देखील बाब आपण लक्षात घ्यायला हवी. पावसाळ्यामध्ये तर पाणी व्यवस्था असते आपल्याकडे, परंतु एकंदरीत हिवाळी हंगामामध्ये पाणी व्यवस्थापन कशा प्रकारे आपण करू शकतो?
हिवाळ्यात पिकाला 15 दिवसाच्या अंतराने पाणी द्यायचे आहे त्या ठिकाणी आणि उन्हाळ्यात जवळपास 8 ते 10 दिवसाच्या अंतराने त्या ठिकाणी पाणी देणे आवश्यक आहे. पावसाळ्यात पावसाच्या दिवसात खंड पडल्यास संरक्षित पाण्याची व्यवस्था करायची आहे त्या ठिकाणी, नाहीतर पाण्याच्या ताणामुळे गवताच्या त्या ठिकाणी उत्पादन त्या ठिकाणी परिणाम होतो.
हो. जसं की आपण सांगितलं फुटवे याला भरपूर फुटतात, पण एका वर्षानंतर मशागत किंवा आंतरमशागत करण्याची गरज नसेल ना, पण सुरुवातीला वर्षामध्ये, पहिल्या वर्षामध्ये आंतरमशागत कशा प्रकारे करता येते?
संकरित नेपियर हे बहुवार्षिक बागायती चारा पीक असल्यामुळे सुरुवातीच्या काळात तणाचा मोठा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसून येतो.
आणि याकरता सुरुवातीच्या वाढीच्या काळात 1 ते 2 खुरपण्या त्या ठिकाणी करणे आवश्यक आहे. त्यानंतर गरजेनुसार त्या ठिकाणी खुरपणी अथवा निंदणी त्या ठिकाणी करावी, कारण की एक वेळा चारा वाढल्यानंतर खाली गवताचा प्रादुर्भाव जास्त त्या ठिकाणी दिसून येत नाही.
सर, आपण सांगितलं की नेपियर गवतामध्ये भरपूर पोषण मूल्य आहे आणि पचण्यासाठी देखील ते खूप चांगलं आहे. पण शेतकरी बांधवांच्या मनामध्ये प्रश्न असेल की बाबा हे लावलं तर आपण वर्षातल्या किती कापण्या होतात आणि किती वर्षापर्यंत आपण ते
या पिकाची जी पहिली कापणी आहे ती साधारणतः 75 दिवसांनी करावी. त्यानंतरच्या कापण्या ह्या 50 ते 55 दिवसाच्या अंतराने कराव्यात. वर्षभरातून जवळपास 7 ते 8 कापण्या या मिळतात. या पिकाची कापणी वेळेत करणे आवश्यक आहे, कारण की जर अन्यथा चारा जो आहे तो जाड टणक होऊन त्याच्यातली पोषण मूल्ये, न्यूट्रिएंट जे आहे ते त्या ठिकाणी कमी होण्या, चाऱ्याचे उत्पादनसुद्धा घटते. कापणी जमिनीपासून साधारणतः जे आहे 15 ते 20 सेंटीमीटर म्हणजे अर्धा फूट उंचीवर केल्यास फुटवे फुटण्यास चांगली त्या ठिकाणी मदत होते.
नक्कीच. तर शेतकरी बंधूंनो, दुग्ध व्यवसायामध्ये आणि शेळीपालन व्यवसायामध्ये अतिशय महत्त्वाचा असणारा चारा पीक आणि त्यामध्येही सरांनी सांगितलं आहे संकरित नेपियर गवताविषयी. तर आपण देखील संकरित गवताविषयी म्हणजे नेपियरविषयी जर अधिक माहिती हवी असेल किंवा इथले थोंब किंवा कांडे जर आपल्याला हवे असतील तर सर, शेतकरी बांधव कुठे संपर्क करू शकतात आपल्याला?
या ठिकाणी शेतकरी बांधवांना थोंबे किंवा चाऱ्याच्या कांड्या जर लागल्यास कृषी विज्ञान केंद्र, सांगवी रेल्वे, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ येथील पशुसंवर्धन विभागाशी त्या ठिकाणी संपर्क करायचा आहे. कारण की जर बघितलं तुम्ही आणि एक जाता जाता मी एक शेतकरी बांधवांना या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्रातर्फे आवाहन करतो की शेतीला शेतीपूरक व्यवसायाची जोड देणे खूप महत्त्वाचं आहे. कारण जर बघितलं पावसाची अनियमितता असेल किंवा जास्त प्रमाणात पाऊस असेल त्यामुळं उत्पादन क्षमताही शेतकऱ्यांची कमी होत आहे. त्यामुळे शेतीला शेतीपूरक व्यवसायाची जोड दिली तर त्या ठिकाणी आपल्या उत्पादन क्षमतेमध्ये किंवा आपल्याला एक चांगला बिझनेस त्या ठिकाणी आपल्याला आर्थिक स्थैर्य त्यामधून प्राप्त होऊ शकते. त्यामुळे शेतीला शेतीपूरक व्यवसायाची जोड देणे आवश्यक आहे. त्यामध्ये आपण शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, परसातील कुक्कुटपालन असेल, दुग्ध व्यवसाय असेल, यासारखे व्यवसाय करून आपण त्या ठिकाणी आपला उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे करू शकतो, चांगले आर्थिक स्थैर्य त्या ठिकाणी प्राप्त करू शकतो. त्यामुळे माझं या ठिकाणी जाता जाता शेतकरी बांधवांना, माझ्या पशुपालक बांधवांना एकच सांगणं राहील की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी शेतीपूरक व्यवसायाकडे वळणे एक काळाची गरज आहे. आणि शेतीपूरक व्यवसाय करताना आपण जे आहे ते आधी आपल्याला चाऱ्याची उपलब्धता करणे खूप महत्त्वाचं आहे, कारण चाऱ्यावर हा आपला अतिशय खर्च जास्त होत असतो. त्यामुळे चाऱ्याची लागवड केल्यानंतर कुठलाही शेतीपूरक व्यवसाय सुरू करण्याच्या आधी चारा पीक लागवड करूनच तो व्यवसाय सुरू करावा, जेणेकरून आपल्याला त्याच्यामधून तोटा होणार नाही. आणि अधिक माहितीकरता या सर्व बाबीकरता कोणाला शेतीपूरक व्यवसाय करायचा असेल, त्यामध्ये शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल किंवा जे दुग्ध व्यवसाय असेल, यामध्ये कृषी विज्ञान केंद्रामध्ये विविध प्रशिक्षणसुद्धा आम्ही आयोजित करत असतो. आणि कोणाला काही मदत लागल्यास तर कृषी विज्ञान केंद्राशी, पशुसंवर्धन विभागाशी त्या ठिकाणी संपर्क करावा.
तर शेतकरी बंधूंनो, आज दुग्ध व्यवसायामध्ये महत्त्वाचा असणारा चारा व्यवस्थापन आणि संकरित नेपियर गवताविषयी माहिती आपण ऐकलीत. राऊत सरांकडून आपण यानंतरही कुक्कुटपालन, शेळीपालन, त्यांचे विविध आजार, रोग आणि त्याचं व्यवस्थापन याविषयी देखील माहिती घेणार आहोत. आज मात्र इथेच थांबूयात. राऊत सर, आपण कार्यक्रमामध्ये आलात आणि संकरित नेपियर गवताविषयी इत्यंभूत माहिती दिली, त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांतर्फे मी आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.